आणि नित्य नियमाप्रमाणे तेरा मोशेच्या नंतरची ही यात्रा सुरू होत असते देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय डॉक्टर मनमोहन सिंग साहेब यांच्या दुःखद निंदामुळे जो दुखवटा जाहीर झाला त्यामुळे दुखवट्याचे सगळे दिवस सोडून उर्वरित काळामध्ये यात्रा पूर्ण होईल परंतु आज परमेश्वराची आणि मान पालखी असते त्यामुळं ती पालखी नित्य निघालेली आहे बाकीचे सगळे कार्यक्रम दोन तारखेपासून या ठिकाणी होते आणि यात्रा यात्रा निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीने होईल विलासराव देशमुख यांच्या कार्यकाळात या यात्रेला राजाश्रय प्राप्त होतात मात्र आता त्यानंतर कोणी मुख्यमंत्री असतील किंवा महत्वाचे मंत्री मंडळ असेल इकडं त्यांना दिसत नाही त्यामुळं राजाश्रय कमी झाला असं म्हणता येईल नाही असं नाही म्हणता येणार परंतु आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच कुलदैवत खंडोबा आहे आणि आदरणीय दादासाहेब म्हणजे कबडोजीराव जी देशमुख साहेबापासून त्यांच्या वडिलापासून यात्रेमध्ये त्यांना निमंत्रण असो का नसो नेते यायचे खंडोबाच्या आशीर्वादाला सव्वीस का सत्तावीस खात्याचे मंत्री आणि राज्याचे आठ वर्ष मुख्यमंत्री होते त्याच्यामुळं सातत्यानं ते यायचे आणि स्वाभाविक आहे की एका मोठा एखादा मोठा नेता जर येतो तर तिथे काहीतरी विकासाची होऊ शकते किंवा विकासाची वाटचाल होऊ शकते याच दर्शिवस त्यांनी मी दोन हजार चार ला आमदार झाले त्यानंतर साडेपाच कोटी रुपयाचा निधी पहिल्यांदा दिला आणि खऱ्या अर्थाला सुरुवात झाली आणि विकासाचा खरी सुरुवात विलासराव देशमुख झालेली अर्थ खात ज्यांच्याकडे आहे अपेक्षा आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण मी विनंती केली होती आणि आपल्याला आठवत असेल की मी दोन हजार चौदाच्या च्या टर्नला आमदार असताना साहेबांनी घोषणा केली आणि कोटी त्या ठिकाणी दिला आणि आता योगायोगाने मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे आणि आमचे नेते ने आदरणीय अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत भारत खात्याचे मंत्री आहेत त्यामुळे दोघांकडे प्रयत्न करून माळेगावच्या विकासासाठी मोठा नेते आणण्याचा माझा प्रयत्न राहतो